परंडा पोलिसांची मोठी कार्यवाही. महाराष्ट्र दारूबंदी कायदा अंतर्गत परंडा पोलिसांनी अठरा गुन्हे दाखल. परंडा पोलीस ठाण्याने बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस ठाणे परंडाच्या वतीने आगामी होणाऱ्या विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पोलीस ठाणे परंडा हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस अधीक्षक संजय जाधव, अपर पोलीस अधीक्षक गौ गौहर हसन, उपविभागीय पोलीस अधिकारी भूम गौरीप्रसाद हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब खरात व पोलीस हवालदार गजानन मुळे, विश्वास शिंदे, नितीन गुंडाळे, जिज्ञासा पाया पायाळे, विशाल खोसे यांच्यासह पोलीस ठाणे परंडा येथील पोलीस अंमलदार यांनी यांनी आदर्श आचारसंहिता काळात दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस ते दिनांक अकरा अकरा दोन हजार चोवीस रोजी पावेतो महाराष्ट्र दारू बंदी कायदा अंतर्गत एकूण अठरा गुन्हे दाखल करून तीनशे बत्तीस देशी दारू बाटल्या, तीनशे चाळीस लिटर गावठी हातभट्टी दारू, एक हजार नऊशे पन्नास लिटर गूळ मिश्रित रसायन असे एकूण दोन लाख सोळा हजार आठशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.